नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. सोलनखरडयातीलकोबी ही एक विस्मृतीत गेलेली रेसिपी आहे आणि तीच आज आपण पाहणार आहोत. या रेसिपीला उजाळा देणार आहोत. पहा, डब्याच्या निमित्ताने आज आपण ही सोलनखरडयातीलकोबी कशा पद्धतीने बनवली जायची पूर्वीच्या काळी ती आज आपण पाहणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही विस्मृतीत गेलेली आजची आपली ही डब्याचीसहावीरेसिपी सोलनखरडयातीलकोबी तुम्हाला शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 18 जानेवारी 2025, शनिवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज डब्याला स्पेशल काय या सहाव्या भागामधील डब्याच्या सहाव्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात आणि बनवूयात या डब्याचीसहावीरेसिपी, ती म्हणजे सोलनखरडयातीलकोबी. काय करायचं, कोबी घ्यायचा, कोबी अशा पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. पहा, हा चिरलेला कोबी एका प्लेटमध्ये घ्यायचा. चिरलेला कोबी संपूर्ण प्लेटमध्ये घेतला की अर्धी वाटी हिरवे वाटाणे घ्यायचे आहेत आणि तसेच कोथिंबीर सुद्धा घ्यायची आहे. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे तापत, गॅस सुरू करायचा. कढईमध्ये तेल घालायचं आहे 3 टेबलस्पून. तेल घातलं, तेल चांगलं तापलं की कढईची फ्लेम मंद करायची, गॅसची फ्लेम, आणि यामध्ये ही अर्धी वाटी ओला वाटाणा घालायचा आहे हिरवा. ओला वाटाणा हिरवा घातला की यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या घातल्या की यामध्ये हरभरे घालायचे आहेत ओले हिरवे. अद्रकची पेस्ट 1.5 चमचा घालायची आहे आणि हे सर्व खरड्याचं मिश्रण परतून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिटं. 3 ते 4 मिनिटं मंद गॅसवरती कढईतलं हे सर्व खरड्याचं मिश्रण सोलण्याचं परतून घेतलं की ह्याच्यामध्ये आपल्याला निवडून धुवून घेतलेली स्वच्छ अशी हिरवीगार कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आणि पुन्हा हे सोलण्याचं मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. हे सोलण्याचं मिश्रण चांगलं 2 मिनिटं पुन्हा परतून घेतलं की यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे अर्धा टेबलस्पून. अर्धा टेबलस्पून हळद घातली की पुन्हा 1 मिनिटं परतायचं हे सोलणे सर्व, गॅस बंद करायचा, हे सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि चॉपरमध्ये हे सर्व मिश्रण एकत्रित असं हे भरडून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. खेडेगावामध्ये पूर्वीच्या काळी अशा पद्धतीने हा सोलण्याचा खरडा बनवला जायचा पहा, आणि सोलण्याच्या खरड्यातील कोबीसुद्धा बनवला जायचा. कुठंतरी आता ही रेसिपी कुठेतरी विस्मृतीत गेलेली आहे, पण डब्याच्या सिरीजच्या निमित्ताने आपण ह्या सोलण्याच्या खरड्यातील कोबी पुन्हा बनवून एक स्मृतीत आणत आहोत, म्हणजे सर्वांच्या समोर ही रेसिपी आणत आहोत पहा. तर yt फॅमिली पहा, अशा पद्धतीने आपण हे चॉपरमध्ये सर्व ते सोलण्याचं सर्व मिश्रण घेतलं आणि हे बारीक केलेलं आहे. तुमच्याकडे जर पाटा असेल ना तर हा सोलण्याचा खरडा पाट्यावरती खरडून घ्या. पहा, आपल्याकडे आता पाटा नाही आहे, वरवंटा पाटा, त्याच्यामुळे आपण चॉपरमध्ये थोडंसं असं खरडून घेतलेलं आहे, म्हणजे चॉपरनी हे करून घेतलेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण हा सोलण्याचा खरडा छान असा बनवलेला आहे. आता हा सगळा एका प्लेटमध्ये काढत आहोत. एकीकडे गॅसवरती गॅस सुरू करून कढई तापत ठेवलेली आहे, लो टू मीडियम गॅस फ्लेमवर. त्यामध्ये तेलसुद्धा आपण घातलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे आणि याच्यामध्ये फोडणीला आपण कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता तडतडला की यामध्ये मोहरी तळ घालायची आहे फोडणीला. नंतर यामध्ये हा जो सोलण्याचा खरडा आहे ना, हा सोलण्याचा खरडा घालायचा आहे 3 टेबलस्पून. सोलण्याचा खरडा 3 टेबलस्पून घातल्याच्या नंतर हा सोलण्याचा खरडा या तेलामध्ये परतून घ्यायचा आणि नंतर आपण चांगला चिरून धुवून घेतलेला कोबी ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि हा कोबी या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. हा कोबी चांगला असा परतून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे अर्धा टेबलस्पून. अर्धा टेबलस्पून हळद घातल्याच्या नंतर पुन्हा ही कोबीची भाजी म्हणजे सोलण्या खरड्यातील ही कोबीची भाजी एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची. नंतर ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा ही सोलण्या खरड्यातील कोबीची भाजी चांगली परतून घ्यायची 2 मिनिटं. झाकण ठेवून वाफेवरती ही भाजी 5 मिनिटं शिजून द्यायची आहे. 5 मिनिटात अवघ्या ही भाजी शिजून होते. पहा, 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण भाजीवरचं झाकण काढूयात आणि या भाजीला चांगली 2 मिनिटं परतूयात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला निवडून धुवून चिरून घेतलेली छान हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातली की पुन्हा ही भाजी 1 मिनिटं परतायची आणि ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे, खसखस तसेच पांढरे तीळ याचा कूट घालून पुन्हा ही भाजी 1-2 मिनिटं परतायची. गॅस बंद करायचा, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1-2 ते 3 मिनिटं बंद गॅसवरती वाफ येऊन द्यायची आहे आणि 3 मिनिटांनंतर ही भाजी आपण डब्याला भरू शकतो. अशा पद्धतीने पूर्वीच्या काळी ही सोलनखरडयातीलकोबी बनवला जायचा. पहा, चवीला इतका उत्कृष्ट लागायचा, खूपच स्वादिष्ट लागायचा. त्याच्यामुळे पूर्वीच्या काळी कोबी म्हणलं ना की पूर्वीची लोकं अगदी आवडीने कोबी खायची, पण आत्ताच्या या काळामध्ये, आत्ताच्या या युगामध्ये कोबीची भाजी शक्यतो कुणीच खायला मागत नाही. पण हो, हा कोबी जर मोमोजमध्ये वगैरे घातला ना तर खाल्ला जातो, पण असं म्हणलं ना तर कोणी खाल्ला जात नाही. पहा, पण तुम्ही जर अशा पद्धतीने सोलन खरड्यामधला हा जर कोबी बनवून दिला डब्यासाठी तर पहा डबा संपूर्ण संपूर्ण घरी येईल. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला कुकिंग व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही डब्याची 6वी रेसिपी सोलनखरडयातीलकोबी तुम्ही नक्की डब्यासाठी बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही आज डब्याला स्पेशल काय या 6व्या भागामधील डब्याची ही 6वी रेसिपी बनवलेली आहे सोलनखरडयातीलकोबीची भाजी, ही तुम्हाला कशी वाटली ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel घ्यायचं असेल, तसेच रोज डब्याला काय द्यावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुक अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट डब्याच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील. रोज डब्याला काय द्यावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. आज डब्याला स्पेशल काय मधल्या या सातव्या भागातल्या डब्याच्या सातव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.